करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीला जेरबंद करून प्रतिबंधित केलेल्या गुटख्यासह अकरा लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री करमाळा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक महिंद्रा कंपनीची संशयित गाडी अतिशय वेगानं येत आहे. त्यानुसार संबंधित गाडी करमाळ्याहून जातेगावकडं जात असल्याचं समजल्यावरून त्या वाहनाचा खाजगी वाहनानं पाठलाग करून तिला पकडण्यात आलं. गाडीचा नंबर एम एच वीस एफ यू बहात्तर सेहेचाळीस असा असून गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये अकरा लाख एकवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा गुटखा मिळून आला. चालकाचं नाव राजेंद्र विनायक बाविस्कर, वय चाळीस, राहणार देवडाई, तालुका जिल्हा संभाजीनगर असं आहे. त्यानंतर सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयाला अन्न व औषध प्रशासन कळवल्यानं सहाय्यक आयुक्त रेणुका रमेश पाटील यांनी समक्ष हजर राहून गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस नाईक पवार हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, police constable Ganesh Khote, Arjun Gosavi, Swapnil Sherkhane, Raviraj Gatkul, Amol Randil, Yogesh Yewale, Milind Dahihande तसंच सायबर पोलीस ठाण्याचे police head constable Venkatesh More यांनी बजावली.